मस्त पहिली ऑर्डर आली ती आपली स्टार्टर मसाला पापड. हे बघा, आता आपली ऑर्डर आली मस्त चिकन क्रिस्पी. मंडळी, अजून दुसरी एक ऑर्डर आली आमची मस्त चिकन पहाडी कबाब, मस्त चना गार्लिक. हे बघा, हे बघा चिकन अंडी. या जेवायला, या जेवायला. बघा मंडळी.
गेल तो मग.
बघा मंडळी, कशी फॅमिली बसले बघा. ये. हा, स्पेशली ही भजी खायला येतो बघा मंडळी. बघा सगळे कसे बसले आहेत. बघा खायला बसले. कमेंट करा कोणाला भजी दिले आहेत मुलगाला.
माझे 200ला 5, 200ला 5.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
चला मंडळी, आता आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही निघालेलो आणि आता ना जरा आता पेटपूजा पण करायची आहे, जेवायला थांबलो आम्ही इकडे. तेजस ढाबा म्हणून आहे इथे, तर इकडे आलो. आणि हे बघा, आल्या आल्या लगेच यांची सुरुवात दोघांची. हे बघा झुला कसे मस्त दाखवते मला. मस्त गार्डन एरिया आहे बघा इकडे पण. हे बघा. ये देखो चंगू और मंगू कैसे दोनों झूला झूल रहे हैं. हा जोर से नको मॉडेल अंशू तो अंशू तू आता टक टक नको मॉडेल अंशू. चला जेवू, चला, भूक लागली तुम्हाला, चला लवकर. अरे मॉडेल बाबा अंशू नको अंशू. हा चला चला. ही बाई, ही बाई, ही बाई, ही बाई गोल गोल गेली बाई. ए तुटणार नाही ना? अरे.
<laughs> इथं बघ. ए, शेंडे इकडे बघ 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 बघ. चला चला. ते बघा स्लायडिंग पण आहे इथे मंडळी, पण ते भिजले असं जाणार नाही आता. चला जाऊया आतमध्ये आपण. नाव काय याचा?
तेजस.
तेजस, तेजस ढाबा. चला जाऊया आतमध्ये. चलो ए ये अंशु पिलू ये चल. हे बघा मंडळी बघा हॅपी बर्थडे करता बघा दोघे जण गेला राजा राणी. तो तिचा ताज, तो तो ताज खाली.
पहिला स्टार्टरला मागव काय?
ए चलिए. हा तुझा बर्थडे आहे का? हा, ये लवकर. बर्थडे नाही ना, चलिए.
चिकन चिकन.
चला मंडळी आता मस्त आम्ही जेवायला आलो आणि दोन थंडा बघा थम्सअप ऑर्डर केले आणि मस्त पहिली ऑर्डर आली ती आपली स्टार्टर मसाला पापड. हे बघा सुरुवात केली बघा यांनी.
कंट्रोल नाही होत.
कंट्रोल नाही होता. घे घे त्याला म्हणते, चला दे त्याला म्हणते. हे बघा
हे बघा, ह्याला दोघांना कंट्रोल नाही होत.
मसाला पापड.
डिश उचल डिश.
हा.
एक सांगा अजून.
अरे हम लोग को कुछ नहीं, हम लोग को क्या?
कुछ नहीं.
तुम्हाला पण एक.
तुम्ही खाली.
ये दो, ये दो और हम एक. हाँ? हम ये भी खाली, वो भी खाली,
खाली.
कोण ना मग?
ये भी खाली, वो भी खाली. हे घे पोरं याची टाक घे. चला मंडळी आता आमचं आम्ही पण ऑर्डर करतो मस्त एक मसाला अजून एक पापड लागेल.
एक लागेल ना.
मंडळी बघा आम्हाला दोघींना एक तुकडा दिले बघा.
आणि हे सांगतात की स्टार्ट कर.
स्टार्ट करो. ये बघा ये दोघ जण. ए चंगू मंगू हा संपवा लवकर पटापट. घे बहीण चला आपण शेअरिंग गेअरिंग करू त्याच्याशी थोडंसं.
याच्यातून शेअरिंग केलं.
खावा.
येईल तुम्हाला.
चला येईल ना आता तुम्ही हात लावता नाही का?
येईल आता.
हा हा हे बघा.
आता आम्ही यांच्या ह्याला देऊन टाकलो.
हा आता ले लो ये डिश ले लो. चला आता आम्ही मस्त दोघे एन्जॉय करतोय बघ. असं का थंडा थांबा. चेस. मस्त घे आता खा. चला या खायला मसाला पापड. हे बघा आता आपले ऑर्डर आले मस्त चिकन क्रिस्पी. ओके मंडळी अजून दुसरी एक ऑर्डर आली आमची मस्त चिकन पहाडी कबाब. तर इकडे बघा मंडळी आता आमची तिसरी ऑर्डर आली आहे मस्त चन्ना गार्लिक. आता आमची रोटी आली.
एक एक बस एक.
चला मंडळी आता बघा आमची ऑर्डर आली मस्त काय चिकन अंडी.
चिकन अंडी.
चिकन अंडी आहे बघा, चिकन अंडी. या जेवायला, या जेवायला. हे बघा कसे दोघे जण हे बघा. चला या लवकर. टीव्ही लावले बघा इथं. चला हे बघा, वहिनींनी नान घेतले. आता मस्त आम्ही जेवून घेतो गरमागरम आणि तुम्हाला जेवणानंतर भेटूया. बघा चिकन अंडी.
जेव बेटा.
चलो.
मोठ्या डिशमध्ये ती नान ठेव ना, त्याचा रस्सा टाकून देतो काय नको ना.
चिकन हंडा.
मस्त मस्त टेस्टी. चला जेवून घ्या.
बघा काय भेटला मला.
चिंबोरी.
बेर करायचं.
ही बेडकल आहे.
काय खेकडा माई काय खेकडा खाते का?
बेडकाल नाही.
हा.
घे. असं पकड तो, असं पकड.
चावल.
नाही घे, नंग्यांच्या बाजूला पकड. नंगे तुटली ना भैया. पकड पकड. नाही घे.
चावल चावल.
अरे नाही, असं जेसीबी स्कॉर्पिओ.
कसं तोंडातलं.
जेसीबी.
काटिंग काटिंग हे
तरीला अंशी बघ.
पळाला. हे लागला.
ए
बघा बघा मंडळी कसा खेकडा. ए डरपोक, ए डरपोक वरती कर. ए इथं वरती. हा इथं कर, इथं कर, इथं कर. हा, खेकडा पकडला बघा अंशुनी मंडळी बघा.
पण नंगे तोडू नका, तो मरल.
हा आण त्याला बाहेर. चल घे त्याला कोपरखैरण्याला.
चला बनवायला.
चला बनवायला घे त्याला हॉटेलला दे त्यांच्या बनवायला.
अरे ते बेडकाल आहे रे.
आणला तो, आणला तो.
बेडका म्हणजे
इथं आण, इथं आण.
बेडकाल तो
बघा मंडळी. अरे अरे, ए, थांब, काय केसाला धरेल तो. ही गाडी आहे.
झोपला तो आता.
हे तुम्हाला हा जरा वेगळाच नाही वाटत? कमेंट करा हा काय आहे सांगा.
बेडकर आहे, बेडकर आहे, बेडकर.
बेडकाल आहे, बेडकाल बेडकाल
हा तो दुसरा ना आपण खातो तो मुठ्या.
मुठ्या तो अलग.
मंडळी हा मुठ्या आहे का बेडकाल आहे? कमेंट करा.
बेडकाल.
बेडखाली
बेडकाल आहे.
ए, जागा झाला.
बेडका.
बघू नको, टकाव मकाव टकाव मकाव बघू नको. ए त्याला उंगली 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 उंगली
ए घे उंगली उंगली उंगली.
उंगली उंगली उंगली. माई ए दादा, माई शेंडू वगैरे दोघी माई. मस्त आहे.
सोड.
माई शेंडू वगैरे बघू दादा माई थांब ना. थांब ना. पितई. ए जास्त वाटते बघायचं. डोले डोले कुठे गेले?
झोपला तो.
डोले कुठे गेले तुझे डोले?
सोड बस
खाली सोडला
काय जा.
गमला तो.
जागा.
हा बघ डोले कुठे कुठे डोले काढले हो तरी बाहेर.
बस गमला तो.
जा जा मजा कर.
जा जिले अपनी जिंदगी, जा जा जिले अपनी जिंदगी, जा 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 जा.
ए.
आता पकडेल ना, आता नाही भेटणार.
ए ए ए ए बाबा, आला, आला, आला.
अय्यो, क्रॅश लँडिंग.
बघते बघ कसा, बघते बघ कसा टकाव मकाव. बाबा अंशू जरा काय.
चला चला चला.
बघा मंडळी आम्ही कुठे आलो? ओळखा लवकर जागा.
ये तो डुशी आहे हमें.
हे तो भुशी नाही, ढुशी डॅम हो गया. बघा पाणी आहे का बघा. पावसाळ्यात तुम्हाला इथे बघायला भेटेल पाणीच पाणी.
या तो का टायगर
हे बघा आम्ही चाललो आता
डॅम वरती येतो ना आता.
राईटला आहे ना?
टायगर पॉइंट वर. हे बघा स्टॉल चालू झाले बघ.
नाही, इकडे नाही आलो मी.
पिल्लू झोपली ना? काय बिचारी परत झोपली पिल्लू.
हो मक्का, हो मक्का.
हे बघ मक्का स्टॉल चालू झाले. पिल्लू दाखवत होता मला.
तिला
वरतीच वरती जावा.
जाऊ दे वरती दाखवू तिला आता.
आपण वरती ठेवणार. त्याला वरती आपण.
हे बघा मंडळी आता आम्ही चाललो टायगर पॉइंट मस्त मजा करायला. चला हे बघा वातावरण.
अहो बरं झालं काय आलो आपण. तुम्ही तुम्हाला
शंभर गाणी पण लावतील, शिकवतील पण. अरे अभी तो पार्टी शुरू हुई है. बघा मंडळी, आम्ही कुठे आलो बघा.
बाद में न कहना कुछ भी, पहले ही दे दूं वार्निंग। पार्टी चलेगी till 6 in the morning। जी भर के नाच ले बेबी, नाच नाच के तोड़ दे सैंडल। आंटी पुलिस बुला लेगी तो यार तेरा कर लेगा हैंडल। जिसको अपनी जान प्यारी,
बम.
बघा आम्ही कुठे आलो, महाबळेश्वर.
महाबळेश्वर ना पिल्लू? कुठे? Tiger point.
बघा मंडळी कशी फॅमिली बसले बघा, मम्मी पप्पा ते पण थांब रे.
ते पण व्ह्यू बघायला.
अरे बद्दल खावायला काही नाही आपण आणला. खाऊ आणलं का काही
हो ना, हा ना बघा ये. मम्मी बाबा बाबा
हा पिल्लू.
हॅलो.
बघ.
हे मला मी थोडी अंगावर येतं ना दादा, याचं काय चालू आहे?
उजगार क्रीम देते.
तो बाबू बघा कसं छोटा बाबू आहे बघा इथं.
माझे टाकले वाले.
हा बघा कसं वरती आले.
खाऊ मागता खाऊ.
हा त्याला खाऊ पाहिजे होता, खाऊ पाहिजे होता. ए खाऊ खाते बघा तो. ए काय खाते?
जांभूळ खाते काय?
काय खाते?
खाऊ ऍक्टिंग करते.
ए सर्कस भारी.
हे काहीतरी द्या त्याला, सर्कस करतो तो.
ए द्या खाऊ द्या त्याला कोणतरी शिकावून
हे द्या दे, खाऊ दे, खाऊ खाऊ नाही ना.
हे ते मच्छर झालं.
नाही त्याला.
बिस्किट बिस्किट तो.
बघा मंडळी कसे बघा खाऊ खाते बघा, जांभूळ जांभूळ खाते वाटते,
अरे मागते बघ ना, ऍक्टिंग करता ना ते,
काहीतरी खाते तो खाऊ. हा ना अरे वाव, तो बघ किती भारी आहे मंडळी. हा बघा म्हणजे इकडे बघा किती मस्त बघा, क्यूट बाबू आहे, छोटे छोटे बाबू आहेत पिल्लू बघा.
ऍक्टिंग करते.
थांबा पिला, काय पिलू?
अरे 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 अरे
हा ना बघ ना, वा मस्त आहे वा. मंडळी कसा बाबूला घेऊन बसले बघा, कसा मस्त बघा, कसा खुशीत घेतलं बघा बाबूला त्याच्या. आणि तिकडे बघू शकता तुम्ही बघा किती पिल्ले आहेत छोटे छोटे, मस्त लहान लहान पिल्ले आहेत बघा. हा बघा बघा. आता आम्ही त्यांना ना खाऊ काय नव्हतं, मग आता हे घेतलं बघा.
जा माझा
जाऊ, मला भीती वाटते.
हे कुठे दुसरा?
तिथं तर लाईनच लागली त्यांची बघा, लाईन लागली. हे बघा एक दोन, हा ना, वा
ए तो बघ केला का ते बघ छोटा. तो झोपले बघ, ते झोपले.
मस्त मस्त आहे.
निकिता
हा जा जा जा,
थांब रे. अरे तेरा लकडी सामान
दाखवा इथं दाखवा. ए घेतला घेतला दादा जा.
हात नको करू, मार
हो हात नका करू त्याला.
घाबरेल येईल तो अंगावर.
घेतलास का?
घेतला देस लगेच दिला की सगळ्यांना
कुठला?
जा आणशी आणशी दे.
त्याचा थोडस थोडस त्याचा.
मारेल तो.
मी जाऊ पकडतोय, मला मारला मग काय करू?
जा दे. नाही जा मारी मी आऊ दे आता व्हिडिओ ना घे घे लवकर.
दे जरासा.
आणशी दे. हा तो दुसऱ्याला दे ना.
चला मंडळी आता मी चालली बघा पकडायला द्यायला. बाबा भीती वाटते हा दादा, जवळ जा ना जरा, लांब काय.
जवळ जाण दे ना, जवळ जाण दे. गेल तो मग.
चला.
गांधीजीची तीन माकडा, तीन माकडा बघ गांधीजीची.
अरे यार तिकडे मला तर
अरे घे ना तिथून आहे.
तुला जात होते.
कोंबडा
उडव.
हा हा हा
हा गेला.
दादा उडव,
नाही नाही यांनी तो फेस
जाऊ चल, जाऊ दे नको आता.
तो तिथं तो बदलून.
बघा मंडळी मस्त एकदम वातावरण आहे आणि आम्ही आलो आहोत मस्त टायगर पॉइंटला. हे बघा हे बघा हे बघा, यांना काय उडवता येतच नाही. आला चला ठेवा ना. काय काय तुझं इथं उठते म्हणतो, उडत तर नाही.
काय
चला मंडळी आता मस्त आम्ही जरा काय खातो, मक्का भाजी. इकडे बघा, इथं बघा, मक्का भाजी खायला चाललो मंडळी.
मक्का भाजी, मक्का भाजी इथं आले तर मक्का भाजी खायला पाहिजे ना.
चला तुम्हाला हे बघा मंडळी मस्त एकदम शांत वातावरण आहे आणि आम्ही दुपारी आलो आहोत. इकडे बघू शकताय गर्दी आहे जशी पण. हे बघा फोटोशूट सगळे चालू आहेत बघा. चला जाऊया तिकडे. दादा बहिणीचं पुढे गेले, नाश्ता करायचा आता, मस्त भजी खायची पकोडा. चला
घे.
आता एक.
मगाशी पुढे तर रडतो ती जाम आमची.
<laughs>
बघा मंडळी, आम्ही खास हे बघा कुठे आलो खायला?
मक्का भजी.
मक्का भजी खायला कुठे आलो?
Tiger point.
tiger point विसरले.
हा, स्पेशली ही भजी खायला येतो बघा मंडळी. बघा सगळे कसे बसले आहेत, बघा खायला बसले. लवकर घ्या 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 भजी भजी. <laughs> ही याची भजी मजा.
भजी आहे का भजी आहे?
हे बघा मंडळी, मस्त भजी गरम गरम, या खायला. कशी लागते? कशी लागते?
मस्त आहे.
मस्त वाटते ना? बघा मस्त. हे बघा आमची हिरोईन, बघा बघा आमची हिरोईन कशी. <laughs> लवकर खाऊन दाखव भजी, खा लवकर.
कुरम कुरम व्हिडिओ नाही द्यायचा व्हिडिओ.
कुरुम कुरुम व्हिडिओ मध्ये नाही दिला. ए कशी आहे रे अंशू? बघा मंडळी, मस्त आम्ही गरमागरम भजी खातो, पकोडे, प्रॉन पकोडे.
कुरम कुरम करम करम.
अरे नाही, उसका दांत काला हो जा रहा था. बाल ते तो हे बघा पाठीमागे माकडाला बघ कशी. चला बघा मंडळी, बघा भारी जम्प मारला त्याच्या वरती, जम्प मारला डायरेक्ट त्याने बघा असा गेला बघा.
हे घरे अंशु का पिलू का पिलू.
हा मस्त वातावरण आहे मंडळी, मस्त वाटते बघा एकदम हवा मस्त ना.
मस्त वातावरण.
आम्ही बसलो महाबळेश्वर,
महाबळेश्वर फिक्का आहे. महाबळेश्वर फिक्का आहे.
माईसाठी महाबळेश्वर आहे आमचं ना बिलो, माझ्यासाठी महाबळेश्वर.
महाबळेश्वर काहीच नाही.
मस्त.
टायगर पॉइंट समोर काहीच नाही.
माकडाच माकडा, माकडा सगळी माकडा, आपण मी माकडा, तुम्ही माकडा. हे बघा, हे बघा, हे मुलगा बोलतो बघा त्याला बघा.
बाबा हिला अजून उडत नाही.
भैया डुप्लिकेट दिले मग काय करू? बंडल दिया खुद. ए
हा?
जाता जाता संपूर्ण झाली याला. एक तो बरा कुठला एवढं नाव बाई इकडे कशाला
असं काय
ये, याला तर येत बी नाही.
हे मी उडवते उलटा.
अंगावर उडा, तुझ्या अंगावर उडा जरा, पुढे कर ना तसे.
हे गेला तो तिकडे.
टाय टाय पीस जा टाक तिकडे फेक जा ना, फेक जा टाक.
काय पीस असं इथून घेतो थांब.
राहून दे, ती माय बनवेल नाही तर सांगायचं पाहिजे.
चला उंट चालला उंट.
पूर्ण गाडी पॅक होते.
तुला आता
पार्किंग पाहिजे
चलो चलो चलो.
मंडळी, माझा फोन घेऊन झाला पाहिजे.
आबा माकड.
चला मंडळी, आम्ही निघालो बघा घरी जायला. कसा वाटला टायगर पॉइंट? टायगर पॉईंट कसा वाटला बिलू?
मस्त.
मस्त.
तो काका नेला.
हे बाबा नको, माझा फोन नेला फोन. हे बघा मंडळी, आम्ही निघालो मस्त. कुठून? टायगर पॉइंट मधून निघालो, महाबळेश्वर मधून निघालो बघा.
महाबळेश्वरून. बघा हवा पण तशीच आहे.
हिच्यासाठी खास महाबळेश्वरात होतो.
लोणावळा लोणावळा लोणावळा
काय पण तुम्हाला
हवा पण तशीच आहे.
लोणावळ्याचा टायगर पॉइंट.
आता त्याला मोबाईल बघ.
टायगर मस्त मंडळी बघा. वा वा, भारी हवा येते बघा, मस्त मस्त हवा सुटली बघा मंडळी.
बस झाला का व्हिडिओ टाकला?
चला ओके,
नॅचरल.
चला आता कुठे थांबलो तर भेटू, नाही तर मग कुठं डायरेक्ट घर रे. नाही खोलते काच
हे 4 वाजले.
मग. मगा मंडळी, 5:30 वाजले. आपण कुठे पोहोचलो?
पण आता खारघर.
खारघरला पोहोचलो. आणि पाऊस बघा जोरात लागला बघा, जोरात आहे बघा पाऊस. काय दिसतंय का बघा, हे बघा, वाटते का तुम्हाला मे महिना?
पुढे इथं मार समोर.
चला चिमण्या ना चला.
काय चिमणी, वलगण वलगण
चला चिमणी आली, चिमणी. ही चिमणी झोपली आमची, ही चिमणी, हिची चिमणीला घेऊन झोपली बघा कशी. बघा बघा चिमणी झोपली आमची कशी मस्त झोप काढली बाई. हे बघा पाऊस बघा, हे बघा आम्ही मस्त मागे आलो बघा.
वलगण वलगण आली गेली बंगला पुरं भाऊ.
आम्ही दोघी कशी बघा, पाऊस जोरात लागले मस्त.
आम्ही
पिल्लूने एक झोप काढली नाही, यो पळाला बघा, हा कंटाळलेला बघा, याला झोपायला भेटत नाही तर पडते बघा दिवस बघा.
आणि हा कंटाळलेला आहे.
गेला आवाज थांबला.
नाही.
हा हाय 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 हाय, हे बघा या ना मागे
हलका झाला आता. आता हलका झाला आता. मोठा मोठा पडत होता.
मंडळी बीचवरून जायचं मंडळी, बीच वरती घेऊ मंडळी.
मंडळी. चला बेचवरून घ्या.
आता खालून नाही खालशी वाटतं.
नाही वाटत.
बघ किया गेली बघ, किया किया.
नाही हायवे वरती ना मग खाली.
चला भरपूर लागला पाऊस, बरं झाला आम्हाला तिकडे एक वेळ लागला नाही, आता लागला बघा.
आता लोकांची हालत खराब होईल त्यावरती.
घरी जायचं टायमाला पाऊस लागला आम्हाला घरी.
वरती आता लोकांची हालत खराब होईल खेळला या बघ, काही दिसत नाही.
का दिसत नाही ना? हा हे बघ कसा बघा, दुका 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 वाढले दुका.
हे इथं पायाला लागले हवा.
बघा पाऊस, बघा पाऊस
हीटर लावायला लागेल का हो?
काहीच नाही दिसत.
समोर, दुका पडला दुका. जून महिना आला, जून महिना,
अरे मे महिना आहे का काय आहे?
या जून महिना आहे.
हा एवढा पाऊस
आता उद्या जाम चिमणी येणार आहे मंडळी, चिमणी चिमणी.
गेली आहे. चला
कमेंट करा कोणाच्या घरी चिमणी आहेत निघाला.
माझे 200ला 5, 200ला 5,
काबुलीवाले तीन, दोन बिना बिना काबुलीचा.
दोन निर्गांधी.
का मंडळी, मस्त बिचारी चिमणी भेटणार होती मला, आता या पावसाने वाट लावली. आता कितीला चिमणी भेटतील?
100ला दोन.
100ला नको, आता महंगा हो गया. अभी नहीं चाहिए, अभी नहीं चाहिए, जाओ.
इतना महंगा नहीं चाहिए.
एक गाबोली वाला, एक बिना गाबोली.
हाँ, नहीं चाहिए. फिर तुमको बिना काबुली वाला मिलेगा, मेरे को काबुली वाला मिलेगा.
काबुली वाला.
चलेगा चलेगा?
हाँ, मैं खाली
ये स्कीम
गाबोली क्या है
गाबोली
चलेगा क्या?
गाबोली?
वाला खाता.
हा बघा मंडळी, मस्त पाऊस पडतो होता, काय चिमणी भेटली असती मला उद्या, आता ती पण नाही.
काय ती चिमणी, काय ते डोंगर.
आता खा बोईस मासा कापचू.
बोईस.
बोईस बोईस.
हा आता खा बोईस बोईस हा बोईस.
हा बोईस ना वईस.
बघा पाऊस थांबलेला आहे मंडळी. चला आता आपण घरी पोहोचल्या भेटूया. चला का मंडळी, जसा जसा पुढं पुढं आमची गाडी जाते तिथे पाऊसच नाही दिसत.
खारघरला चिमणा.
मग आता काय करायचं हो?
बेडकाल.
बेडकल बेडकल.
आता बेडका का बेडका मोठे का चाल मोठे तरी येईल का आता?
मोठे मोठे.
बघा इकडे पाऊस नाही, बघा जादू कसा काय.
हा.
पाऊस गेला.
हा
इकडे पाऊस नाही.
गेला पाऊस आता.
एकवीरला पाऊस नव्हता, मध्ये इकडे आला पाऊस लागला. आता तर फार पाऊस गेला.
जाम लवकर आलो का? आलो की नाही होत ना.
आम्ही पोहोचलो बघा मस्त. हे बघा आता बारीक बारीक पाऊस चालू झाला परत, बारीक बारीक. चला मंडळी, हे बघा आता आम्ही पोहोचलो आपले मस्त ऑफिस जवळ. पिलू चालली बघा घरी बिचारी. नाही येत तू? हा कंटाळली ना प्रवास प्रवास येते का? हे बघा चालली आता इंच चालली घरी.
चला बाय.
चला येता का?
नको नको
हा
नाही नाही,
नको.
साडे जेवून जात नाही.
नंतर ट्रॅफिक लागेल. Bye bye.
<laughs> यो चिवत खाऊ का तुझले तो? हा दादला डाळ बिल तेच मम्मी काय घाल, तू नको खाऊ, मग दादला नाही आवडत.
चला मग.
हा जा चला चल
चलो बाय बाय.
Bye bye.
Bye बिला. हा गेले असं. चला.